मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सावनेर कमीत कमी 6700 रुपये, जास्तीत जास्त 6725, सर्वसाधारण 6725 रुपये प्रति क्विंटल. राळेगाव कमीत कमी 5830, जास्तीत जास्त 7050, सर्वसाधारण 6440 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा कमीत कमी 6400, जास्तीत जास्त 6850, तर सर्वसाधारण भाव आहेत 6650 रुपये. अकोला कमीत कमी 5830, जास्तीत जास्त 7030, तर सर्वसाधारण भाव आहेत 6430 रुपये प्रति क्विंटल. बोरगाव मंजू कमीत कमी 5000, जास्तीत जास्त 7550, सर्वसाधारण भाव आहेत 6275 रुपये प्रति क्विंटल. उमरेड कमीत कमी 6500 रुपये, जास्तीत जास्त 6950, तर सर्वसाधारण भाव आहेत 6800 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा कमीत कमी 6025, जास्तीत जास्त 7165, तर सर्वसाधारण भाव आहेत 7000 रुपये प्रति क्विंटल. वरोरा माडेली कमीत कमी 6500, जास्तीत जास्त 7050, तर सर्वसाधारण भाव आहेत 6800 रुपये प्रति क्विंटल. काटोल कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 6900, तर सर्वसाधारण भाव आहेत 6800 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू कमीत कमी 6800, जास्तीत जास्त 7100, तर सर्वसाधारण भाव आहेत 7050 रुपये प्रति क्विंटल. वर्धा कमीत कमी 6710, जास्तीत जास्त 7150, तर सर्वसाधारण भाव आहेत 7000 रुपये प्रति क्विंटल. यावल कमीत कमी 6200 रुपये, जास्तीत जास्त 7025, तर सर्वसाधारण भाव आहेत 6810 रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री कमीत कमी 7050, जास्तीत जास्त 7275, तर सर्वसाधारण भाव आहेत 7180 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.